धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे. प्रेम प्रकरणातून झालेल्या हल्ल्यात 18 वर्षीय माऊली बाबासाहेब गिरीवर 7 ते 8 जणांनी लोखंडी रॉड, काठी आणि तीव्र हत्यारांचा वापर करून जबर मारहाण केली आहे. जखमी माऊलीला सोलापूरमधील एका हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आली आहे. परंतु उपचारादरम्यान माऊलीने अखेर प्राण सोडले. माऊलीच्या वडिलांनी परांडा पोलिसांना दिलेल्या तक्रारीत सांगितले की 3 मार्च रोजी पांढरेवाडी येथे सतीश जगताप आणि त्यांच्या साथीदारांनी माऊलीला अत्यंत क्रूरपणे मारहाण केली. माऊलीच्या उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याच्या आई-वडिलांनी देवाकडे प्रार्थना केली, परंतु रविवारी 16 मार्च रोजी सकाळी माऊलीने रुग्णालयात मृत्यूला सामोरे गेले. माऊलीच्या एकुलत्या एक आई-वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या मृत्यूनंतर रुग्णालयात उपस्थित लोक देखील हळहळ व्यक्त केली आहे. माऊलीच्या आई-वडिलांचा आक्रोश आणि दुःख पाहून सर्वांच्या डोळ्यात पाणी होते. या क्रूर हल्ल्यामुळे प्रेम प्रकरणामधून घडणाऱ्या हिंसाचाराची गंभीर बाब समोर येत आहे. या घटनेच्या पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.